बघूनच खावीशी वाटतीये ना? तर आज प्रियंकाज रेसिपीमध्ये ढाबा स्टाईल तर्रीची काजू करी कशी करायची ह्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केली आहे. ह्याच्यामध्ये भरपूर सारे टिप्स अँड ट्रिक्सही आहेत. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला, व्हिडिओला लाईक करायला आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. काजू करी तयार करण्यासाठी ना आधी आपल्याला एक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर त्याच्यासाठी मी एका पातेल्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. पाण्याला छान आता उकळी आली आहे. पाण्याला उकळी आली की त्याच्यामध्ये आपल्याला कांदे टाकायचे आहेत. तर इथे 2 मीडियम साईजचे कांदे मी असे फोडी करून घेतले आहेत त्याच्या, ते याच्यामध्ये टाकलेत आणि त्याच्यासोबतच इथे मी जवळपास पाऊण वाटी काजू टाकलेत. काजू करीमध्ये जर आपण काजूची पेस्ट टाकली ना तर एकदम मस्त भाजी टेस्टी होते. आणि त्याच्यासोबतच चवीपुरते इथे मी मीठ टाकले. एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे मीडियम फ्लेमवरती छान असं 5 मिनिट चांगलं उकळून घ्यायचं आहे. कांदा आणि काजू जर आपण असे थोडे उकळून घेतले ना तर त्याच्यातला जो कच्चापणा असतो ना तो सगळा निघून जातो आणि भाजी एकदम टेस्टी होते. तर आता हे बघा, कांदा असा थोडा ट्रान्सपरंट झाला आहे आणि काजूचा कलरसुद्धा चेंज झाला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे थंड झाल्यानंतर आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. मला सवय असल्यामुळे मी हे गरमच काढते आहे, पण तुम्ही कांदा आणि काजू पूर्ण थंड झाल्यानंतरच ते मिक्सरला फिरवून घ्या. तर आता हे एका मिक्सर जारमध्ये मी हे दोन्ही टाकले आणि आता झाकण लावून याची छान पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर हे बघा, या पद्धतीने मी अशी पेस्ट तयार करून घेतली आहे. आता ही पेस्ट आपल्याला थोड्या वेळ अशीच बाजूला ठेवायची आहे. आता आपल्याला करायची आहे भाजी. भाजी तयार करण्यासाठी ना इथे मी गॅसवरती एक कढई गरम करून घेतली आहे. त्याच्यामध्ये साधारण 2 मोठे चमचे इथे मी तेल वापरले. तेल थोडं गरम झालं ना की त्याच्यामध्ये आपल्याला काजू तळून घ्यायचे. तर इथे जवळपास 1 वाटी इथे मी काजूचा वापर केला आहे. तुम्ही काजू बघू शकता की मी असे मधून कापून घेतलेत, म्हणजे एका काजूचे मी 2 भाग केले. तुम्ही हवं तर अख्खे काजूसुद्धा इथे वापरू शकता. काजू आपल्याला मीडियम फ्लेमवरती छान असे थोडेसे गोल्डन होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता काजूला अगदी मस्त असा कलर आलाय. आता हे आपले काजू तळून झालेत. आता हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. ह्याच्यापेक्षा जास्त आपल्याला तळायचे नाही आहेत. आता ह्याच तेलामध्ये आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. तर तेल गरमच आहे, तर ह्याच्यामध्ये मी आता 1 चमचा मोहरी टाकली आहे. मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकायचे आणि लगेच ह्याच्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा टाकायचा. मी हा कांदा चॉपरला असा मस्त बारीक फिरून घेतलाय. आपण आधीसुद्धा कांदा पेस्टमध्ये वापरलेला आहे, त्याच्यामुळे इथे मी फक्त एकच असा कांदा बारीक चिरून घेतलाय. असा जर कांदा टाकला ना तर भाजीला एकदम मस्त टेस्ट येते आणि खाताना तो दाताखाली येतो ना तर एकदम मस्त भाजी लागते. आता थोडा असा कांदा परतून झाला ना की त्याच्यामध्ये आपल्याला सगळे अख्खे खडे मसाले टाकायचे. तर खडे मसाल्यामध्ये याच्यामध्ये मी तमालपत्र टाकले, दालचिनी टाकली आहे, जावित्री, स्टार फूल, विलायची टाकली आहे, थोडे शहाजिरे याच्यामध्ये मी टाकले आणि याच्यामध्ये थोडे मी काळे मिरे आणि लवंगसुद्धा टाकलेत. तर आता हे खडे मसालेसुद्धा आपल्याला तेलावरती छान असे परतून घ्यायचे.
आणि ज्यावेळेस आपण असे खडे मसाले तेलामध्ये टाकतो ना, तो जो सुगंध येतो ना पूर्ण घरामध्ये, आहा काय मस्त येतो. तर आता हा आपला कांदा थोडा असा लालसर झाला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला लसूण आणि अद्रक टाकायचं आहे. तर इथे साधारण 1 चमचा मी अद्रक लसूण टाकलं आहे. लसूण छान मी असं ठेचून घेतलं आहे, अद्रक थोडं मी किसून घेतलं आहे आणि हे सुद्धा आपल्याला तेलावरती छान असं परतून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता की आपला कांदा असा मस्त लालसर झाला आहे. तुम्ही मसाल्याच्या भाजीमध्ये जितका छान कांदा लाल करून घ्याल ना तितकी भाजी तुमची टेस्टी होते. तर आता हा आपला कांदा छान असा तळून झाला आहे. आता याच्यामध्ये सगळे सुके मसाले टाकायचे. तर इथे मी 1 चमचा लाल तिखट टाकले, पाव चमचा हळद, 1 चमचा मी इथे धने जिरे पूड टाकली आहे. आणि हे मसाले आपल्याला तेलावरती आता 2 मिनिट छान असे परतून घ्यायचे आहेत. मसाले छान परतून घेतले की भाजीला एकदम मस्त टेस्ट पण येते आणि कलरसुद्धा एकदम मस्त येतो. मसाले छान परतून झाले की त्याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो टाकायचे. तर इथे 2 मीडियम साईजचे टोमॅटो मी असे चॉपरला फिरून घेतले आणि हे टोमॅटो आपल्याला छान असे परतून घ्यायचे आहेत. टोमॅटो परतून घेतानाच त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठसुद्धा टाकायचं आहे, म्हणजे टोमॅटो लवकर शिजल्या जातात. आणि एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर याच्यात टाकायची आहे. या स्टेपला जर तुम्ही कोथिंबीर टाकली ना तर कोथिंबीरचा फ्लेवर त्या भाजीमध्ये एकदम मस्त येतो. तेलामध्ये कोथिंबीर छान अशी तळल्या जाते. टोमॅटो छान असे मिक्स करून झाले ना की आता ह्याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा दही टाकायचं आहे. दही ताजं घ्यायचं आहे, जे आंबट नाही आहे असं दही आपल्याला इथे वापरायचं आहे. आणि दही छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मी पूर्ण रेसिपी ही मीडियम फ्लेमवरच करते आहे. छान असं दही मिक्स करून झालं की त्याच्यावरती आता झाकण ठेवायचं आहे आणि आपल्याला तेल सुटेपर्यंत आणि टोमॅटो शिजेपर्यंत आपल्याला हे चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तर आता हे बघा, अगदी मस्त असं भाजीला तेल सुटले. तुम्ही तेल बघा किती मस्त सुटले. आणि हे बघा टोमॅटो पण आपले छान असे शिजलेत आणि भाजीला कलर तर एकदम मस्त आलाच आहे. मसाले जर व्यवस्थित टाकले आणि तेलावरती छान फ्राय करून घेतले ना तर त्या भाजीला अगदी सुरेख असा कलर येतो. तर आता हा आपला सगळा मसाला आता तयार आहे. आता आपण जे मिक्सरला पेस्ट करून घेतली होती ती पेस्ट आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायची आहे. ते टाकताना थोडं त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि परत एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण काजू आणि कांदा शिजवून घेतले होते ते ह्याच्यामध्ये टाकलेत. आता हे ना आपल्याला असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर थोडं घट्ट वाटत असेल ना तर थोडं ह्याच्यामध्ये तुम्ही 1 वाटी पाणी टाकू शकता. एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स करून झालं ना की ह्याच्यामध्ये जे आपण काजू फ्राय करून घेतले होते ना ते ह्याच्यामध्ये टाकायचे आहेत, कारण की आता ही आपल्याला ग्रेव्ही छान शिजवून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये जे काजू आपण फ्राय केलेत ना ते पण छान शिजले जातात. आता सगळं छान एकदा मिक्स करून झालं की त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि आपल्याला मस्त असं तेल सुटेपर्यंत हे शिजवून घ्यायचं आहे. तर हे बघा, आपण झाकण काढल्यानंतर तुम्ही बघू शकता की अगदी मस्त असं तेल सुटलंय. आता एकदा परत चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्याच्यामध्ये आता आपल्याला 1 चमचा कसुरी मेथी टाकायची आहे.
अर्धा चमचा गरम मसाला टाकायचा आहे आणि ह्याच्यामध्ये मी आता 1 चमचा बटर टाकले. बटरमुळे ना एकदम मस्त अशी टेस्ट येते भाजीला, टेक्स्चर एकदम स्मूथ होतं आणि जसं ढाब्यामध्ये ना भाजी करतात तशीच आपल्याला ह्याची टेस्ट लागते. एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्याच्यामध्ये सगळ्यात शेवटी टाकायची 2 चमचे क्रीम टाकायची आहे. जी पॅकेटवाली क्रीम येते ती तुम्ही टाकू शकता, पण जर ती नसेल ना तर तुम्ही घरी जी दुधावर साय येते ना तीसुद्धा ह्याच्यामध्ये टाकू शकता. एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि परत ह्याच्यावरती आता झाकण ठेवायचं आहे आणि आपल्याला तेल सुटेपर्यंत ही आपल्याला भाजी छान शिजवून घ्यायची आहे. ही अशी थोडी क्रीम आपण जर भाजीमध्ये टाकली ना तर भाजीला एकदम मस्त असं क्रीमी टेक्स्चर येतं, एकदम रिच लागते भाजी खाताना. पण जर तुम्हाला आवडत नसेल ना क्रीम किंवा दही, तर क्रीम आणि दही टाकणं हे कंप्लीट ऑप्शनल आहे. जर नाही आवडत असेल तर नाही टाकलं तरी चालेल, पण मला असं वाटतं की टाकलं तर एकदम मस्त असा फ्लेवर येतो आणि मी नेहमीच टाकते. जर कधी टाकली नसेल ना तर एकदा फक्त ट्राय करून बघा, तुम्हालासुद्धा खूप आवडेल. आणि तुम्ही भाजी बघू शकता की अगदी मस्त जे आपण तेल टाकलं आहे, बटर टाकलं आहे, ते अगदी मस्त असं वर आलं आहे आणि तुम्ही भाजीचा कलरच बघू शकता, अप्रतिम कलर आला आहे ह्या भाजीला. ढाब्यामध्ये सुद्धा अशीच एकदम तर्रीची काजू करी मिळते. आणि सगळ्यात शेवटी याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. परत एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि ही मस्त आपली तर्रीची काजू करी तयार आहे. आता गॅस बंद करायचा आणि गरम असतानाच खायला अगदी मस्त लागते आणि पोळीसोबत आणि भातासोबत तर अप्रतिम लागते. या भाजीमध्ये मी कोणताच बाहेरचा मसाला वापरलेला नाही, सगळे घरचेच सामान मी इथे वापरलेलं आहे. तर आज मी तुम्हाला ही जी काजू करी दाखवली तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला, व्हिडिओला लाईक करायला आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत भेटू. धन्यवाद.